नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे.
विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, विष्णुविन जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद ब्रह्म आमंगळ, भेदाभेद ब्रह्म आमंगळ, ऐका जे तुम्ही भक्त भागवत, ऐका जे तुम्ही भक्त भागवत, ऐका जे तुम्ही भक्त भागवत. कराल ते हित सत्य करा, कराल ते हित सत्य करा, ऐका जे तुम्ही भक्त भागवत, ऐका जे तुम्ही भक्त भागवत. कोणाही जीवाचा न घडो मत्सर, कोणाही जीवाचा नो घडो मत्सर, वर्मे सर्वेश्वर पूजनाचे, वर्म सर्वेश्वर पूजनाचे, ऐका जे तुम्ही भक्त भागवत, ऐका जे तुम्ही भक्त भागवत. तुका म्हणे का देहाचे अवयव, तुका म्हणे का देहाचे अवयव, सुख दुःख भोग पावे, सुख दुःख भोग पावे, ऐका जे तुम्ही भक्त भागवत, ऐका जे तुम्ही भक्त भागवत. कराल ते हित सत्य करा, कराल ते हित सत्य करा, ऐका जे तुम्ही भक्त भागवत, ऐका जे तुम्ही भक्त भागवत, ऐका जे तुम्ही भक्त भागवत.